म्हणजे गुरु. आदर्श व प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक म्हणजे गुरु. आदर्श व प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक साजरी केली जाते. आजच्या दिवशी थोर महर्षी व्यास यांचा जन्म झाला, म्हणून गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असे देखील म्हणतात.
आजचा शुभ दिवस आपणा सर्वांकरिता अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण ज्यांनी आपणास जीवनभर अगदी भरभरून ज्ञान दिले, जीवनाला एक दिशा दिली आणि ध्येय दिले, जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन दिला आणि आजपर्यंत ते आपणास अशा अमूल्य गोष्टी देत आल्या, अशा आपल्या प्रिय गुरुवरांचा, आपल्या मार्गदर्शकांचा आणि आपल्या जीवनातील दीपस्तंभाचा पूजन करण्याचा दिवस.
अज्ञानाची भीती दूर करणे प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करूया.
मी मान्यवरांना विनंती
मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे
सर इकडं रेडी. सर इकडे बघा सर. ओके.
पेटूया ज्योत ज्ञानाची, पेटूया ज्योत ज्ञानाची, आत्मविश्वासाची आणि गुरूंच्या सन्मानाची, आत्मविश्वासाची आणि गुरूंच्या सन्मानाची. करूया महाराजांचे पूजन सारे मिळून, त्यांच्या चरणी लीन होऊनी, त्यांच्या चरणी लीन होऊनी.
सर इकडे बघा सर, सर इकडे. मॅडम इकडे बघायचं.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
आणि त्याकरिता मी nda ओल्डची विद्यार्थिनी शगुन जांबू हिला मंचावर आमंत्रित करते.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज ढोली तो आँखों के पानी से। बहुत खुश है मेरे आंसू के प्रभु के काम आए। तुमको पाके क्या पाया है, सृष्टि के कण कण से पूछो, तुमको खोने का दुख क्या है? कौशल्या के मन से राम मेरे ये भागे, आज इनके भाग जागे। लंबी जुदाई हुई रघुवर तेरी अब आई सवारी। संदेश आज खुशियों के हमारे लाल आए। दर्शन पाके नयन सारे, धन्य हुए हैं नयन हमारे। जीवन तैयारी मंगल भवन मंगलकारी। निर्धन का तुम धन हो राघव, तुम ही रामायण हो राघव। सब दुख हरणा सब सुख दाई, मंगल भवन मंगलकारी। चरण की धूल ले लूं मैं, मेरे भगवान आए। बजाओ ढोल स्वागत में हमारे राम आए हैं। मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे
जोड, ज्याला आहे आघात ज्ञान, ज्याला आहे आघात ज्ञान.
जो देई हे निस्वार्थ दान, जो देई हे निस्वार्थ दान, गुरु त्यासी मानावा आणि देव तेथेची जाणावा. मी माननीय प्रमोद सर आणि स्वामी सर यांना विनंती करते की त्यांनी आज आलेले गुरुवर यांचे सत्कार करावा.
तर मी
सर इकडे, सर इकडे बघायचं.
मीरा मॅमच्या सत्कारासाठी निलिमा मॅडमला बोलवते.
सर इकडे बघायचं. एक मिनिट, सगळ्यांना बघायचं. सर इकडे बघा, सत्य चौघ पण रेडी. इकडे बघायचं. वेट. इकडे बघायचं. Wait wait.
कॅमेरा बघायचं.
NDA ओल्डच्या विद्यार्थ्यांनी स्वामी सरांसाठी काही महादेवाचे गाणे म्हणजे सरांना डेडिकेट करण्यासाठी तयार केलेले आहेत. तर मी आशा करते की आपण सर्व ते मनापासून ऐकाल. मी साई कलाले दादा यांना मंचावर आमंत्रित करते.